घाटमाथ्यावर पाऊस झाला आणि झालेल्या अतिवृष्टीचा कोकणाला मोठा फटका बसलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रामधून येणाऱ्या भाज्यांच्या आवकावर मोठा परिणाम झालाय आणि त्यामुळे भाज्यांचे दर 20 ते 25 रुपयांनी महागलेले आहेत. घाटमाथ्यावर अतिवृष्टी झालेली आहे, पाऊस झाला आणि त्याचा फटका आता कोकणाला बसलाय.
घाटमाथ्यावर मुसळधार पावसाने अक्षरशः थैमान मांडले आहे आणि याचा परिणाम कुठेतरी कोकणामध्ये येणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्यांवर होताना दिसतोय. पश्चिम महाराष्ट्रातून येणाऱ्या भाज्यांच्या आवकावर हा घाटमाथ्यावरील होणाऱ्या पावसाचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिणाम होताना दिसतोय. पुराचा फटका आणि भाज्यांचा तुटवडा सर्वच या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांचा दर हा 20 ते 25 रुपयांनी महागला आहे. एकंदरीत काय सांगा, जो घाटमाथ्यावरच्या पावसामुळे कोकणावर ज्या भाज्या आहेत त्या पूर्ण भाज्यांचा रेट वाढलेला आहे.
हो, खरोखर भरपूर वाढलेले दर, भरपूर दर वाढले आहेत. वरती घाटावर पाऊस भरपूर असल्यामुळे सगळी शेती वाहून गेलेली आहे. त्यामुळे भाज्यांचे दर म्हणजे एक 15 दिवसापूर्वी दर आणि आत्ता दरामध्ये खूप फरक पडला आहे. जो टोमॅटो 15 दिवसापूर्वी 20 एक रुपये किलो होता तो आज जवळजवळ 40 ते 50 रुपयाच्या दरात आहे. सगळ्याच भाज्यांचे दर वाढलेले आहेत. गणपतीत एक वेळ भाजी स्वस्त होती, पण आत्ता भाज्यांचे दर वाढलेले आहेत.
राजन चव्हाण, pudhari news, ratnagiri.